मालेगाव तालुका सर्वट संस्था या संस्थेच्या चेअरमनपदी दाभाडी येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते नारायण मानकर यांचे चिरंजीव अरुण मानकर यांची बिनविरोध चेअरमनपदी निवड करण्यात आली. मागील चेअरमन यांनी आवर्तननुसार राजीनामा दिल्याने अरुणदादा मानकर यांचा चेअरमन पदासाठी एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. उपनिबंधक कार्यालयाचे अधिकारी स्वप्नील मोरे यांनी निवडणुकीचे कामकाज बघितले. तर यावेळी राज्याध्यक्ष विश्वनाथ निकम, सुधाकर रायकर, संभाजी मोरे, नानाजी अहिरे, संजय पवार, मुन्ना बोरसे, पवन शिरोळे, कैलास खैरनार, सुनील पगार, सचिव गोटू कचवे बनकर व तालुक्यातील बहुसंख्य गट सचिव उपस्थित होते. यावेळी सर्व गट सचिवांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला व त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.